इन्कम टॅक्स डिपार्टमेंटसोबत असेल आणि इतर ह्यांच्यासोबत जे काही क्रॉस verification चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे ही एक ऑनगोईंग प्रोसिजर राहणार आहे, सातत्याने ती चालू राहणार आहे. त्याच्यामुळे कमी जास्ती कमी जास्ती नंबरमध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. ladki bahin yojana याच्याबद्दल भरपूर प्रश्न आपल्या पुढे अजूनही उभे आहेत. भरपूर अशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला आतापर्यंत मिळाली असतील, परंतु अजूनही आपण कन्फ्यूज आहोत की ज्या काही गोष्टी आत्ता घडतात आपल्या महाराष्ट्रामध्ये याचं पुढे काय होणार आहे. जसं तुम्ही सुरुवातीला पाहिलं मित्रांनो, अदिती तटकरे ताईंनी ज्या काही स्टेटमेंट दिले आहेत, एक दोन तीन सेकंदाचं जे काय होतं, एक दहा पंधरा सेकंदाचं, तर हा सुद्धा व्हिडिओ त्याच्यावरती त्याच्यावरतीच आधारित आहे, म्हणजे आपल्या लाडकी बहीण योजनेवरती आधारित आहेत. स्वतः अदिती तटकरे ताई ज्या आहेत या आपल्याला या व्हिडिओमधून आपल्याला काही प्रश्न आहेत, जसे की अशा काही व्यक्ती आहेत ज्यांचे अर्ज जे आहेत, ज्यांनी फेक किंवा स्कॅम भरलेले आहेत, त्यांचे पैसे माघारी घेणार का होते किंवा त्यांचे पैसे बंद करणार का, किंवा मित्रांनो ज्यांना नमो शेतकरी जी काही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत ज्यानुसार एक हजार रुपये आपल्या काही म ज्या बहिणी आहेत त्यांना मिळतात, त्यांचं पुढे काय होणार आहे, किंवा मित्रांनो काही स्त्रियांनी म्हणजे काही बहिणींनी सुद्धा काही माघारी अर्ज दिलेले आहेत, म्हणजे जसं की क्रॉस verification चाल चालू आहे, त्याच्यामध्ये पुढे काय होण्याआधीच आत्ताच त्यांनी ते जे काय ते अर्ज रिटर्न करून दिलेले आहेत, यांचं पुढे काय होणार आहे, अशा प्रकारचे अनेक क्वेश्चन्स आत्ता उभे राहिलेले आहेत आणि त्याच प्रश्नांची उत्तर आपल्याला या व्हिडिओमधून आज स्वतः अदिती ताई देणार आहेत. मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S C G D अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल किंवा मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारच्या नवीन नवीन योजना आणि त्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. मित्रांनो सबस्क्राईब करणं पूर्णपणे मोफत आहे आयुष्यभर. तर मित्रांनो सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. जे काही प्रेस कॉन्फरन्स म्हणता येणार नाही, पण जे काही प्रेस जे काही कम्युनिकेशन होतं, त्यांनी जे आपले पत्रकार बंधू होते त्यांनी जे काही प्रश्न विचारले त्याची उत्तर आपण यापुढे इथून बघणार आहोत. तर पहिला प्रश्न त्यांचा होता की महाराष्ट्रामध्ये ज्या काही योजना आहेत, ज्याही योजना सुरू असतात, त्या योजनामध्ये जर काही प्रॉब्लेम आला, समजा एखाद्याने चुकीचा अर्ज भरला किंवा अपात्र असेल तरी तो अर्ज भरला, त्यांना ते पैसे गेले, ते पुढे पैसे माघारी घेतले जातात. पण त्याच प्रकारे ही ladki bahin yojana आहे, त्यांचे सुद्धा जे काही आतापर्यंत चुकून कोणाच्या अकाउंटवरती पैसे गेले असेल, म्हणजे चुक पात्र नसताना सुद्धा काही स्त्रियांनी फॉर्म भरले होते आणि त्यांना ते पैसे गेले, तर ते पैसे रिटर्न येणार का, म्हणजे ते पैसे रिटर्न घेणार का, असा एक पहिला प्रश्न होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण पुढे त्यांच्या तोंडूनच ऐकू.
कोणी म्हटलं की वापस घेत नाही आहे. आम्ही मी आत्ताही याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर, त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचा संपर्क चालू आहे. ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर ह्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोकउपयोगी लोककल्याणकारी ज्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापर.
तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे हे उत्तर होतं. आता नेक्स्ट क्वेश्चन जो आपण आहे म्हणजे या या प्रश्नातून तुम्हाला कळलं असेल की जे काही एक्स्ट्रा पैसे गेलेले आहेत किंवा एक्स्ट्रा चुकीच्या व्यक्तींकडे जर पैसे गेले असतील त्याचं काय होणार आहे. आता दुसरा प्रश्न असा होता मित्रांनो की ज्यांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज भरलेत, म्हणजे ज्यांनी खरंच माहीत असून सुद्धा, म्हणजे ज्यांना माहिती आहे की आपण अपात्र आहोत तरी सुद्धा मुद्दाम फॉर्म भरलेत, यांचं पुढे काय होणार आहे, याचे उत्तर आपण या व्हिडिओमधून आज पुढे पाहू.
ही मी याआधी त्या संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे. जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस verification करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये चार पाच महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस verification करत आहोत. पण हे जे आपण आपण चार साडेचार हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत. पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या चार साडेचार हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा. त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत. एक आहे की ज्या साडे चार साडेचार बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे ते आहेच. म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले तर पुढे मागे होण्याची, कमी जास्ती होण्याची शक्यता आहे.
तुम्हाला कळलं की ज्यांनी चुकीचे फॉर्म भरले त्यांचं काय होणार आहे, आता त्यांचे पैसे माघारी घेतले जाणार की नाही घेतले जाणार हे आपण थोडक्यात पाहू.
मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आत्ता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा.
अशा प्रकारे जे काही अर्ज चुकीचे भरलेले आहेत किंवा जे काय आहे त्यांचं जे काही सांगितलेलं आहे म्हणजे जे काही क्रॉस verification होणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा निर्णय घेतला जाणार आहे. परंतु मित्रांनो अशा काही आपल्या बहिणी आहेत ज्यांचे नियम बाह्य असून सुद्धा त्यांनी अर्ज केले होते किंवा अर्ज केले नाही, त्यांचं पुढे काय होणार आहे याच्याबद्दल आपण पुढे बघून घेऊयात.
मी त्या संदर्भातली आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे. या चार साडेचार हजार जे आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे. तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस verification करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे.
त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. अशाच पद्धतीनं इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत आहे. मी सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस verification किंवा स्क्रुटिनी आम्ही अडीच कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही. पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे, म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्या त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस verification करण्याचा काही विषय येत नाही, कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे, जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठ्याच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत, त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे.
तर अशा प्रकारे बऱ्यापैकी मित्रांनो तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळेल मिळालेच असतील. परंतु शेवटचा प्रश्न जो होता, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये नमो शेतकरी योजना चालू असते, ज्यानुसार आपल्या ज्या बहिणी आहेत त्यांना एक हजार रुपये मिळतात. परंतु मित्रांनो जे काही आपली ladki bahin yojana आहे ती सुद्धा त्यांना मिळवायची असेल, जसं ते एक हजार रुपये आहेत, हे दीड हजार रुपये आहेत, तर दोन्ही पण मिळणार की नाही किंवा दोन्हीही बंद होणार, हा जर मोठा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर तुम्हाला इथे मिळेल.
महत्त्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे, ज्याच्यामध्ये हजार रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो. त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही शासन निर्णयामध्ये एक निर्गमित केलेला आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेतात पण तो पंधराशेपेक्षा कमी आहे, त्याची जी वरची कॅपिंग आहे ती लाडकी बहीणच्या माध्यमातून दिली जाईल. म्हणजे उदाहरणार्थ नमो शेतकरीचा हजार रुपयाचा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळतोय, आता पंधराशे तो करण्याच्या दृष्टिकोनातून वरची जी पाचशेचा लाभ आहे हा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दिला जाणार. आणि ह्यामध्ये आम्ही कुठलाही शासन निर्णयामध्ये बदल करत नाही. आपण जो जी आर सुरुवातीला बघितला किंवा शासन निर्णय जो आम्ही निर्गमित केलेला आहे त्यानुसारच त्या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया सुरू आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कळलं असेल की पूर्णपणे हा व्हिडिओ कसा आहे, काय आहे, तुमच्या प्रश्नांची थोडीफार तर उत्तर तुम्हाला इथे मिळून गेले असतील. मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो.